हरिओम. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की डायबिटीस झालेल्या व्यक्तीला सारखं गोड खावंसं वाटतं बघा. भूकही भरपूर लागते आणि गोड खावंसं वाटतं, तहानही भरपूर लागते. तर ह्या गोष्टी का होतात ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि जर आपल्याला डायबिटीस असेल तर घरच्या घरी आपण कोणती योगासनं करू शकू ते आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार, मी स्वर्णा कौलगुड, निसर्गोपचार तज्ज्ञ, योग पंडित आणि योग प्राध्यापक आहे. आपल्या Triveni Yog & Nisargopachaar Kendraचे व्हिडिओ जर तुम्ही बघत असाल, तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, सबस्क्राईब करा, आपल्या मित्रमैत्रिणींपर्यंत, नातेवाईकांपर्यंत शेअर पण करा आणि काही कमेंट्स पण करा. जर तुम्हाला काही नवीन विषयाची माहिती पाहिजे असेल किंवा जो विषय आपण सांगतो आहे त्याबद्दल तुम्हाला काही शंका असतील तरी तुम्ही मला कमेंट्स करू शकता. गेल्या व्हिडिओमध्ये आपण मधुमेहासंबंधी सगळी माहिती बघितलेली आहे की काय कारणं असतात, कशामुळे होऊ शकतो आणि आहारामध्ये आपण काय काय बदल करू शकतो, असा सगळा विषय आपण गेल्या व्हिडिओमध्ये बघितलेला आहे. जर तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की बघा, त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. तर आज आपण बघूयात की डायबिटीज झालेल्या व्यक्तीला गोड खावंसं वाटतं बघा. तर आपण एक सोप्या पद्धतीने आपण हा भाग काय आहे तो समजावून घेणार आहोत. तर लक्षात घ्या, आपण मागच्याही भागामध्ये बघितलंय की आपल्या नाभीच्या तिथे डाव्या बाजूला पँक्रिया आहे, म्हणजे स्वादुपिंड, जे की अंतस्त्रावी ग्रंथी आहे आणि त्याच्यातून इन्सुलिनचं सिक्रिशन होतं. आता हे Insulin काय करतं, आपण गेल्या वेळेला बघितलं की आपण जे काही पदार्थ खातो त्याच्यामध्ये जे काही ग्लुकोज असतं, मग अगदी कार्बोहायड्रेट जरी आपण खाल्ले तरी सुद्धा त्याची शुगरच बनते, त्याच्यातूनही ग्लुकोजच तयार होतो. तर हे ग्लुकोज जे आहे ते Insulin काय करतं की जेवढं पाहिजे आहे तेवढं घेतं आणि बाकीच्या ह्याचं ग्लायकोजनमध्ये रूपांतर करून आपल्या लिव्हरमध्ये ते साठवलं जातं. आता हे जे काही Insulin, हे जे काही घेतलेली साखर आहे ती पेशींना पुरवण्याचं काम करतं. म्हणजे Insulin ही एक चावी आहे, लक्षात घ्या, आणि पेशींच्या तोंडाला लावली आहेत कुलप. तर पेशींना म्हणजे आपलं जे शरीर आहे ते पूर्ण पेशीमय आहे आणि ह्या पेशींना कार्य करण्यासाठी पेशींना ऊर्जा जी पाहिजे असते ती ह्या साखरेतून मिळते. आणि Insulin काय करतं तर ही साखर रक्तातली घेतं आणि पेशींच्या मध्ये सोडण्याचं काम हे Insulin करतं. आता लक्षात घ्या, जर Insulin कमी प्रमाणामध्ये स्त्रवतंय किंवा काही कारणामुळे हे Insulin काम करत नाहीये तर काय होतं की रक्तामध्ये तर भरपूर साखर आहे, पण पेशींना मात्र ही साखर मिळत नाहीये आणि त्यामुळे पेशींना अजिबात ऊर्जा न मिळाल्यामुळे, त्या कोणतंही कार्य करू शकत नसल्यामुळे त्या ओरडायला लागतात. पेशी काय ओरडतात की आम्हाला गोड पाहिजे, म्हणजे आम्हाला ग्लुकोज पाहिजे, आम्हाला गोड पाहिजे, असं पेशी ओरडायला लागल्यामुळे त्या व्यक्तीला गोड खावंसं वाटायला लागतं. तर हे Insulinचं कार्य आहे. आता हे जे सिक्रिशन आहे ते माहिती आपल्याला की पँक्रियामध्ये होतं Insulinचं सिक्रिशन. आता काही कारणामुळे जर ते व्यवस्थित होत नसेल, खंड होत असेल किंवा कमी प्रमाणामध्ये स्राव होत असेल, तर हा जर का आपल्याला वाढवायचा असेल तर आपण घरच्या घरी कोणती योगासनं करू शकतो ते आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये पुढे बघणार आहोत. तर ते नीटपणे व्यवस्थित बघा आणि करण्याचा प्रयत्न करा. व्यवस्थितपणे केलेली प्रत्येक स्थिती संथ श्वसन चालू ठेवत कमीत कमी 2-2 मिनिट रोज टिकवण्याचा प्रयत्न करायचा आहे, तरच आपल्याला अपेक्षित असे फायदे या आसनाचे आपल्याला मिळू शकतात. आता ह्याच्यामध्ये अजून एक खूप महत्वाची प्रक्रिया आपल्या शुगरसाठी आपण योगाच्या वर्गावरती घेतो, जी आहे अग्निसार धौती. ही अग्निसार धौती जी आहे ही पोटाची शुद्धिक्रिया आहे. कशी असते साधारण कल्पना करा, मी तुम्हाला वर्णन करून सांगतेय की उभ्या स्थितीत आपण असतो, पायामध्ये अंतर घेतलेलं असतं, कमरेमध्ये वाकून आपले गुडघे वाकवून गुडघ्यांवर आपले हात ठेवलेले असतात. हे ह्या एक प्रकारचं आसन आपण घेतलेलं असतं ज्याला म्हणतात उड्डियान आसन. आता ह्या आसनामध्ये श्वास घ्यायचा, श्वास पूर्ण सोडायचा आणि आपलं पोट आतमध्ये घ्यायचं. आता हा झालाय ऋणदाब, म्हणजे निगेटिव्ह प्रेशर आलेलं आहे. आता ह्या प्रेशरमध्ये आपण आपले पोटाचे स्नायू सैल सोडायचे, आकुंचित करायचे, सैल सोडायचे, आकुंचित करायचे, हे जलद करायचे. याला म्हणतात अग्निसार धौती. तर साधारणपणे आपण एका वेळेला जेव्हा उड्डियान बंधामध्ये श्वास सोडून पोट आत घेतलं, त्यानंतर जेव्हा आपण ही धौती करतो त्यावेळेला साधारणपणे 30 वेळेला ही होऊ शकते. तर मग आता काय सांगितलंय की ह्याच्यामध्ये की ही तीनदा केली तर ही 100 वेळेला होऊ शकते. 100 वेळेला जर तुम्ही सकाळ संध्याकाळ करत असाल तर आपल्या Insulinचं सिक्रिशन खूप चांगलं होतं. पचनाचे ज्यांना प्रॉब्लेम्स असतात त्यांच्यासाठी चांगलं आहे. पोटावर चरबी ज्यांची साठली आहे ती कमी करण्यासाठी धौती चांगली आहे. ज्यांना अग्निमांद्य झालंय, पचन होत नाही अन्नाचं, अग्निमंद आहे असं डॉक्टर म्हणतायत, त्यांचा अग्नी चांगला प्रदीप्त होण्यासाठी अग्निसार धौती उपयोगी आहे. तर अतिशय उत्तम असं पोटाचं स्वास्थ्य उत्तम राहणारी अशी ही शुद्धिक्रिया आहे अग्निसार धौती, जी मधुमेही लोकांसाठी पण अगदी वरदान आहे. पण ही प्रक्रिया जर तुम्हाला नीट करायला जमणार नसेल, माहीत नसेल किंवा कोणी करायची कोणी नाही करायची, कशी करायची, केली तर किती वेळा करायची, हे आपल्याला व्हिडिओमध्ये सांगता येणार नाही किंवा सांगितलं एखादा व्हिडिओ त्याच्यावर बनवला तरी सुद्धा ती तुम्ही चुकीची करताय किंवा बरोबर करताय हे आपल्याला समजणार नाही. चुकीची केली तर तोटे होऊ शकतात. तर त्याच्यामुळे आपण ती दाखवत नाही आहोत. पण जवळपास कोणी जर असे शिकवणारे असतील तर त्यांच्याकडनं तुम्ही अग्निसार धौती जरूर शिकून घ्या, जी मधुमेही लोकांसाठी खूप वरदान आहे. आणि जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही मला दिलेल्या नंबरवर कॉल करू शकता. मी सुद्धा ही तुम्हाला अग्निसार धौती नक्की शिकवेल. आणि ह्याच्यानंतर करण्याचं एक पश्चात कर्म पण असतं, म्हणजे हे मूळ कर्म पण असतं, पश्चात कर्म पण असतं. तर ते काय असतं हे सगळं मी तुम्हाला व्यवस्थित सांगेल. तर ती अग्निसार धौती पण आपण शिकवतो. नक्की तुम्हाला गरज असेल त्याची तर मला कॉल करा. त्याचे पण आपल्याकडे वर्ग होतात आणि ते शिकवलं जातं आपल्याकडे. तर निश्चितपणे आता पुढे जी काही आपण आसनं दाखवली आहे ती व्यवस्थितपणे करा आणि तुम्ही फायदा बघा त्याचा. करायच्या अगोदर तुम्हाला जर वाटत असेल ना की नक्की याचा काय फायदा होतोय हे आपण बघूयात, तर नक्की काय करायचंय की तुम्ही शुगर पहिल्यांदाच चेक करून घ्यायची आणि महिनाभर मी जी काही दिलेली आसनं आहेत ती रेग्युलर कमीत कमी 2-2 मिनिटं अशी रोज टिकवायची आहेत. आणि मग महिन्यानंतर तुम्ही परत रिपोर्ट करा आणि निश्चितपणे मला कळवा की खूप फरक पडतो. आणि हे डेली चालू ठेवायचे. ज्यांना शुगरचा त्रास आहे त्यांनी हे डेली चालू ठेवा, फायद्याचं आहे. म्हणजे ज्या काही आपल्याला आयुष्यभर गोळ्या घ्याव्या लागतात त्या घ्याव्या लागणार नाही, आपण आपली शुगर कंट्रोलमध्ये ठेवू शकू. तर बघूयात आपण काय काय आसनं करायची आहेत ती. धन्यवाद.
आता आपण पहिलं आसन शुगरसाठी बघणार आहोत. तर आपल्या उल्काताई दाखवतायत. सुरुवातीला त्या वज्रासनमध्ये बसलेल्या आहेत. वज्रासनमधून आपल्याला आता मंडूकासन करायचं आहे. त्याच्यासाठी हातांची स्थिती कशी घ्यायची आहे बघा. अंगठे आतमध्ये घातलेत आणि चार बोटं त्याच्यावरून घेतलीत. टोकं दाखवा. टोकं जी आलेली आहेत ती टोकं आपल्या नाभीच्या दोन्ही बाजूला दाबायची आहेत आणि ह्या स्थितीमध्ये श्वास घ्यायचा आहे, श्वास पूर्ण सोडायचा आहे आणि मग कमरेतून खाली वाकायचं आहे. दोन्ही मुठी आपल्या नाभीच्या दोन्ही बाजूला दाबल्या जातात. आता डोळे मिटून संथ श्वसन चालू ठेवायचं आहे. 1 मिनिट स्थिती ही टिकवण्याचा प्रयत्न करायचा आहे. ह्यासाठी कपाळ अट्टाहासानी जमिनीवर अजिबात टेकवायचं नाही, नाहीतर पोटावरचा दाब कमी होऊन जातो. कारण तसं करण्यासाठी पायांवरून बैठक उचलली जाते आणि कपाळ टेकवलं जातं, तर हा दाब मात्र निघून जातो. त्यामुळे तसं अजिबात करायचं नाहीये. हा जो दाब आलेला आहे आपला पँक्रियावरती, हा टिकून राहणारं हे आसन आहे आणि त्यामुळे Insulinचं सिक्रेशन खूप चांगल्या प्रमाणामध्ये होतं. आता हे आसन सोडायचं आहे, त्याकरता श्वास सोडायचा, श्वास घेत कमरेतून सरळ व्हायचंय. 1, हात जागेवर घ्यायचे, 2 आणि नंतर वज्रासन स्थिती सोडायची. अगदी छान. यानंतर आपण पुढचं आसन बघणार आहोत. तर सुरुवातीला पूर्वस्थिती आपण पद्मासन घेणार आहोत. नाही, त्यासाठी आधी पायामध्ये अंतर घ्यायचंय. पद्मासन घेताना पायामध्ये अंतर घ्यायचंय. 1. आता डावा पाय गुडघ्यात दुमडून उजव्या मांडीवर घ्यायचा आहे. 2. आता उजवा पाय गुडघ्यात दुमडून डाव्या मांडीवर घ्यायचा आहे. 3 आणि 4ला हात ज्ञानमुद्रेमध्ये गुडघ्यांवर ठेवायचे. 4. 4 अंकामध्ये अशी पद्मासन स्थिती घ्यायची. पद्मासन स्थिती जर जमत नसेल तर वज्रासन स्थितीमध्ये जरी तुम्ही आसन केलं तरी चालणार आहे. आता आपण हे आसन बघणार आहोत. पद्मासन मध्ये शरणागत मुद्रा करणार आहोत आपण. त्यासाठी श्वास घेत आपले दोन्ही हात वर घ्यायचे आहेत नमस्कार स्थितीमध्ये. 1, हात कोपऱ्यात ताठ, दंड कानाजवळ ठेवायचे. श्वास घेत हात वर घेतलेत. श्वास सोडत कमरेतून वाकायचंय. 2. आसन स्थिती पूर्ण झाली की संथ श्वसन चालू ठेवायचंय. अतिशय सुंदर स्थिती जमलेली आहे. शरणागत मुद्रा.
हे आसन सगळी आसनं केल्यानंतर शेवटी पण केलं जातं, कारण जी केलेली जी काही साधना आहे ती परमेश्वर चरणी आपण अर्पण करतो, त्यावेळेला सुद्धा आपण हे आसन करतो. अतिशय फायदेशीर आसन आहे. हृदयाच्या पातळीमध्ये आपला मेंदू येतो, त्याकडे शुद्ध रक्ताचा पुरवठा होतो. पोटावर चांगल्या प्रकारचे दाब आल्यामुळे Insulinचं सिक्रिशन व्हायला मदत होते, पाठीचा कणा लवचिक व्हायला मदत होते. असं हे खूप फायदेशीर असं आसन आहे. जमत असेल तर निश्चितपणे रोज करायचं आहे. कमीत कमी 2 मिनिट कालावधीकरता हे आसन टिकवता आलं पाहिजे, म्हणजे आपल्याला अपेक्षित असलेले सगळे फायदे ह्याच्यामध्ये मिळतात. आसन टिकवताना संथ श्वसन चालू पाहिजे, डोळे मिटलेले आणि आसनाकडे आतून लक्ष पाहिजे. मनामध्ये अजिबात बाकीचे विचार नकोत, येत असतील तर त्याकडे पुन्हा पुन्हा दुर्लक्ष करत लक्ष द्यायचं आहे आपल्या आतून. अगदी छान. आसन सोडताना श्वास सोडायचा आहे आणि श्वास घेत सरळ व्हायचं आहे. 1, दोन्ही बाजूंनी हात जागेवर घ्यायचे, 2 आणि पद्मासन सोडायचंय. 1, 2, 3, पाय जुळवायचे, 4. स्वस्थ. आता आपण अर्ध मत्स्येंद्रासन, जे मत्स्येंद्र ऋषींनी सांगितलेलं आसन आहे, ते करणार आहोत, जे शुगरसाठी अतिशय उपयोगी आहे. असं बैठक स्थितीत बसायचंय. त्यानंतर आपला डावा पाय उजव्या गुडघ्याच्या पलीकडे ठेवायचा आहे. 1, उजवा पाय दुमडायचा आहे. 2, डाव्या बाजूला वळायचंय. उजव्या हाताने डाव्या पायाला वेढा देत पुढच्या पायाचा घोटा पकडायचा आहे आणि डावा हात कमरेभोवती घेऊन डाव्या बाजूला मागे बघायचंय. स्थिती पूर्ण संथ श्वसन चालू ठेवायचंय. बघा, आपल्या मांडीचाही दाब आपल्या पोटाच्या स्नायूंवर येतोय. शिवाय पोटाच्या स्नायूंना पीळ पण पडलेला आहे. पाठीच्या कण्याला पण पीळ आलाय, पोटाच्या स्नायूंना पीळ आलाय, शिवाय दाब आलाय. त्यामुळे पोटाचं आकुंचन प्रसरण सुधारतं, Insulinचं सिक्रिशन व्हायला मदत होते. हे आसन दोन्ही बाजूकडून थोडं थोडं सुरुवातीला टिकवा, नंतर मात्र 2-2 मिनिट टिकवण्याचा प्रयत्न करा. आसन सोडताना सुरुवातीला मान सरळ करा. 1, हात जागेवर घ्या. 2, खालचा पाय फक्त सरळ करा. 3 आणि वरचा पूर्व स्थितीला आणा. 4. खूप छान सुंदर आसन जमलं होतं उल्काताईंना. आता हे तुम्हाला जर अवघड वाटत असेल तर यानंतर आपण खुर्चीवरचं सोप्या प्रकारचं आसन पण दाखवणार आहोत. आता आपण दुसऱ्या बाजूनी करून बघूयात.
आता आपण उजव्या बाजूकडून आसन करणार आहोत. उजवा पाय गुडघ्यात दुमडून डाव्या गुडघ्याच्या पलीकडे ठेवायचा आहे. 1, डावा दुमडायचा आहे. 2, उजव्या बाजूला वळायचं आहे. डाव्या हाताने उजव्या पायाला वेढा देत उजव्या पायाचा समोरचा घोटा पकडायचा आहे. 3, उजवा हात कमरेभोवती घेऊन उजव्या बाजूला मागे बघायचंय. 4, स्थिती पूर्ण संथ श्वसन चालू ठेवायचं आहे. डोळे अलगद मिटलेले. बघा, पोटाच्या स्नायूंना, पाठीच्या कण्याला सुंदर अप्रतिम असा पीळ येतो. शिवाय आपल्या उजव्या पायाच्या मांडीचा आपल्या पोटावरती चांगल्या प्रकारचा दाब येतो. हा दाब आणि हा पीळ यामुळे आपल्या पोटाची कार्यक्षमता खूप चांगली सुधारते. स्वादुपिंडाचं आकुंचन प्रसरण सुधारतं, त्याच्यातलं Insulin चं सिक्रिशन सुधारतं. आता आपण आसन सोडणार आहोत. मान सरळ करायची आहे. 1, हात जागेवर घ्यायचे आहेत. 2, खालचा पाय सरळ करायचा आहे. 3 आणि वरचा पाय पूर्वस्थितीला. 4. अगदी छान.
आता आपण अर्धमत्स्येंद्रासन खुर्चीवर सोप्या पद्धतीने कसं करता येईल ते बघूयात. सुरुवातीला असं बसायचंय. पाठीची बाजू आपल्या डाव्या बाजूला ठेवलेली आहे आपण, पाय समोर ठेवलेत. श्वास घ्यायचा, श्वास पूर्ण सोडायचा आणि आता डाव्या बाजूला वळायचंय. आता किती पीळ घ्यायचा आहे आपला आपण ठरवायचा आहे. थोडा पीळ घ्यायचा असेल तर थोडा घ्यायचा, अजून जास्त घेता आला तर जास्त घ्यायचा. पाठ सरळ ठेवून आपल्याला जेवढं डाव्या बाजूला वळता येईल तेवढं वळण्याचा प्रयत्न करायचा, म्हणजे पोटाच्या स्नायूंना खूप चांगला पीळ येतो. डोळे मिटून याकडे आतून लक्ष देत हा पीळ टिकवण्याचा प्रयत्न करायचा आहे. अतिशय छान. नंतर सावकाशीने आसन सोडायचंय. 1, 2, खूप छान. हेच नंतर त्या बाजूला बसून उजव्या बाजूनी पण तुम्ही करायचंय. जसं डाव्या बाजूला आपण वळलोय तसंच उजव्या पण बाजूला वळायचंय. दोन्ही बाजूंनी पीळ आला पाहिजे याकडे लक्ष द्यायचंय. या बाजूला बसल्यानंतर श्वास घ्यायचा, श्वास सोडत वळायचं, म्हणजे पीळ जरा व्यवस्थित येतो. आणि स्थिती पूर्ण झाली की संथ श्वसन चालू ठेवायचं. आता बघा, हळूहळू हळूहळू उल्काताईंना जेवढा झेपेल तेवढा त्या वळल्या आहेत, म्हणजे जेवढा त्यांना पीळ अजून अजून सहन होईल तेवढा वळल्या आहेत आणि नंतर त्या स्थिर झाल्या आहेत. संथ श्वसन चालू आहे, आतमध्ये पोटाच्या स्नायूंना पीळ आलाय आणि त्यामुळे पँक्रियावरती चांगला परिणाम होतो, दाबही येतो, पीळही येतो आणि त्यामुळे Insulin चं सिक्रिशन व्हायला मदत होते. कमीत कमी 1 मिनिट टिकवायचं आहे. 2 मिनिट जर ही स्थिती टिकवता आली तर अतिउत्तम.
सोडताना सावकाश श्वास घेत सरळ व्हायचंय. एक, हात जागेवर घ्यायचे, दोन आणि स्वस्थ विश्रांती. अतिशय छान.